ऐकूया पाशुपतास्त्र प्राप्ती हे आख्यान.
Hello, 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 hello.
Hello hello hello. श्रीमन्महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सर्वेऽपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.
मातृपितृचरणकमलेभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सद्गुरुनाथ श्रोता वक्ता श्री जानकी जीवन स्मरण जय जय राम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. वेदपुरुषाला, यज्ञपुरुषाला नमस्कार. उपस्थित सर्व श्रोतृगणाला नमस्कार. आणि ज्या ज्या देवता आहेत त्या त्या प्रत्येक देवतेला नमस्कार. आणि आजची कीर्तन सेवा प्रारंभ करते, पण सगळ्यात आधी आभार मानणार नाही, कारण मी प्रत्येकापेक्षा वयाने आणि अनुभवाने लहान आहे, पण तुमच्या सगळ्यांचे हक्काने आशीर्वाद मात्र मागून घेणार आहे. आज इथे यज्ञपुरुष आहे, वेदपुरुष आहे आणि त्याच्यासमोर कीर्तन सेवा करण्याची इतक्या कमी अनुभवात आणि इतक्या कमी वयात संधी मिळाली आहे, हे काही सोपं नाही आणि फार आनंद होतोय. इतका सुंदर सोहळा आहे आणि असे सोहळे व्हावेत आणि असे सोहळे सुरू असताना प्रत्येकाचा काही ना काही सहभाग असावा, ही आजच्या काळाची आणि आपला धर्म टिकवण्याची अत्यंतिक गरज आहे. त्यामुळे कीर्तन प्रारंभ करण्याच्या आधी सांगते, एक आवाहन करते या कीर्तनाच्या गादीवरून की प्रत्येकाला जे जे शक्य आहे त्या त्या दृष्टीने वेदरक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी इथे येऊन निश्चित काहीतरी प्रयत्न करूयात. ती खरी आपल्या मार्फत यज्ञपुरुषाला, वेदपुरुषाला दिलेली खरी आहुती असेल. आणि माझ्या मॅडमचे आणि ज्यांनी संधी दिली मला कीर्तन सेवा सादर करण्याची त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आशीर्वाद मागून घेते आणि आजच्या आख्यानाला, कार्यक्रमाला सुरुवात करते. प्रसंग असा घडला, झोपडी होती, दुपारी जेवायची वेळ झाली होती. लाल बुंद डोळे असलेले, लांब मोकळे केस सोडलेली अशी एक स्त्री दारासमोर आली. झोपडीचं दार ठोठवलं गेलं, झोपडीचं दार ठोठवलं गेलं आणि पाहिलं त्या स्त्रीने दार उघडून तर समोर होते कोण? साक्षात भगवान गोपालकृष्ण समोर होते. आणि ती दार उघडणारी स्त्री कोण होती तर ती साक्षात द्रौपदी होती. भगवान गोपालकृष्ण आत आले आणि द्रौपदीला म्हणले, कृष्णे मला फार भूक लागली ग, मला जेवायला वाढ. द्रौपदीने पत्रावळीवर कृष्णाला जेवण वाढलं, जो सोन्याच्या ताटात प्रत्यक्ष जेवतो.
असा कृष्ण आज झोपडीत मात्र पत्रावळीत जेवत होता. का? कारण भगवंताला भक्ती आणि प्रेम हवं असतं ना, म्हणून भगवान गोपाल कृष्ण अन्नाचा जेवणाचा आस्वाद घेत आहेत आणि त्यांची समोर नजर जाते आणि गोपाल कृष्ण पाहतात ते पांडव खांदे खाली घालून मान खाली घालून बसलेत आणि भगवान गोपाल कृष्ण म्हणतात, तुम्ही तिघही असे का, तुम्ही पाचही जण असे का बसलाय? कीर्तिवान आहात, पराक्रम आहे तुमच्याकडे, बलवत्ता आहे, एवढं सगळं असताना तुम्ही इतके शांत का बसलाय? अशी 12 वर्ष निघून जातील आणि हे 12 वर्ष निघून गेली, अज्ञातवास संपला की तुम्हाला असं वाटतं का की तो दुर्योधन स्वखुशीने प्रामाणिकपणे आणि हसत हसत तुम्हाला राज्य तुमचं परत देईल? असं होत नसतं. ते राज्य लढूनच मिळवावं लागतं. अधर्मावर जर धर्माने राज्य प्रस्थापित करायचंय ना तर त्यासाठी हातात शस्त्रच घ्यावं लागतं. म्हणून काय करा, शस्त्र मिळवा. काय मिळवा? भगवान गोपाल कृष्ण सांगतायत, कृष्ण बोले तू जाय बात पाला, कृष्ण बोले तू जाय बात पाला, तव तपाने हो गईत भूत पाला, तव तपाने हो गईत भूत पाला, तोष व्हावे द्रुत तोची भूत पाला, तोष व्हावे, तोष व्हावे द्रुत तोची भूत पाला, कृष्ण बोले तू जाय रे तपाला. काय सांगतात भगवान कृष्ण? तपाला जा, तप कर. कोणाचा तप कर? भगवान शंकरांचा, भगवान शिवांचा तप कर आणि त्यांच्याकडे असणारं पाशुपत नावाचं अस्त्र मिळवून घे. का अर्जुना, प्रत्येक अस्त्र ही वापरण्यासाठी मिळवायची नसतात रे, ती अस्त्र आपल्याकडे आहेत हे समोरच्यासाठीच फार पुरेसं असतं. ती अस्त्र आपल्याकडे आहेत हेच समोरच्यासाठी पुरेसं असतं. आणि म्हणून आमच्याकडे अनुभव आहे, आमच्याकडे अनुभव आहेत, तो आम्ही लग्नातल्या वरातीत फटाका म्हणून फोडण्यासाठी वापरला नाहीये. हा, आम्ही तो वापरणार नाही, पण आमच्याकडे आहे हे सुद्धा तुम्ही विसरू नका. यासाठी अशा गोष्टी, अशी अस्त्र ठेवायची असतात. आणि अर्जुना, पाशुपत अस्त्राचा तुला वापर करायला लागला नाही तरी चालेल.
तो लागणार नाहीच, किंबहुना लागू नये, पण ते अस्त्र तुझ्याकडे आहे ही भीती, हा दरारा समोरच्याला राहावा म्हणून ते अस्त्र तू प्राप्त कर. आणि कोणाचं तप कर तर भगवान आशुतोषांचं. पटकन प्रसन्न होणार आहेत भगवान आशुतोष, म्हणून कैलासाकडे जा, हिमालयाकडे जा आणि तप कर. अर्जुन म्हणतो, गोपाल कृष्णा, अरे भगवान शिव तुझे परममित्र आहेत ना, मग शिफारस पत्र दे की अर्जुन माझा नात्यातला आहे, लाडका आहे, चांगला आहे, शिष्य आहे, असं करून शिफारस पत्र दे, काम सोपं होईल. भगवान गोपालकृष्ण म्हणतात, नाही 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 अर्जुना, समाजात जर पत मिळवायची असेल ना तर तप हे करावंच लागतं, म्हणून तू तप कर आणि स्वकष्टाने तुझी पत मिळव आणि स्वकष्टाने ते अस्त्र मिळवून ये. म्हणून अर्जुन निघतो भगवान शंकरांचा तप करायला. आणि भगवान शंकराचा तप करायचा म्हटल्यावर शंकराशिवाय दुसरं काही आम्हाला सुचत नाही, म्हणून अर्जुन म्हणतोय, शंकर शिव गंगाधर, शंकर शिव गंगाधर, शंकर शिव गंगाधर, गौरी हर सुख सागर, गौरी हर सुख सागर, शंकर शिव गंगाधर, शंकर शिव गंगाधर, गौरतनु हास्यवदन, गौरतनु हास्यवदन, मदन दहन व्याघ्रांबर, मदन दहन व्याघ्रांबर, गौरतनु हास्यवदन, गौरतनु हास्यवदन, मदन दहन व्याघ्रांबर, कर दर्शन हे पावन, कर दर्शन हे पावन, शंकर शिव गंगाधर, शंकर शिव शंकर शिव शंकर शिव गंगाधर, पार्वती पतये हर हर महादेव. आणि भगवान शंकरांचा तप करायला म्हणून अर्जुन जातो आणि पंचाग्नी तप करतो. म्हणजे आपल्या आजूबाजूला अग्नी पेटवत ठेवायचा, मधोमध अग्नीच्या उभं राहायचं आणि कुठे जवळ उभं राहायचं, त्या अग्नीची झळ आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि जशी जशी सूर्याची दिशा बदलते तसतसं त्या सूर्याकडे बघत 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 तो तप करायचा आहे. विचार करा श्रोते हो, कीर्तन श्रवणाला येतानाही आम्ही पंखा कुठे आहे हे बघून कीर्तनाला बसतो, पण तप करताना मात्र इतक्या कठीण परिस्थितीत अर्जुनाने तप केला होता. आणि अर्जुन तप करतोय, अर्जुन तप करतोय आणि भगवंत सुद्धा तिकडे हिमालयात कैलासातून वरतून पाहत आहेत. वा वा वा, भक्त असावा तर असा. म्हणून इतकी तपाची पराकाष्ठा झाली अर्जुनाच्या, इतकी तपाची पराकाष्ठा झाली की शेवटी झालं असं, तपाचराने हिमहाल गेला, तपाचराने हिम हलविला, गौरी हराते बहुमोद झाला. तपाच्या हिमालय गदा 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 असं हलायला लागला आणि भगवान शिवांना प्रचंड आनंद झाला. आणि भगवान शिव म्हणतात, आता मात्र अर्जुनाला त्याला जे हवंय ती इच्छित फलप्राप्तीसाठी गेलंच पाहिजे. पण जाणार कसं? अजूनही परीक्षा राहिली आहे. भगवान शिव आशुतोष जरी असले तरी सुद्धा समोरच्याची पुरेपूर परीक्षा बघून आणि त्याच्या पात्रतेनुसारच फळ देणार आहेत. म्हणून भगवान शिव म्हणतात, जंगलात तप करतोय ना अर्जुन, मग असं मूळ रूपात जायचं नाही, अर्जुनाला ओळखू दे. म्हणून केलं काय, जे शिवगण बसले होते त्या शिवगणांना भगवंतांनी बोलवलं आणि म्हणले, किरात वेशात म्हणजे भिल्लाच्या वेशात जाऊया, सगळ्यांनी किराताचं रूप धारण करायचं, सगळ्यांनी माझ्या बरोबर यायचं. पण आता प्रश्न असा होता, भगवान शिव गौरवर्ण आहेत, कर्पूर गौरम, कापरासारखा असा पांढरा शुभ्र रंग आहे भगवान शंकरांचा, भगवान शिवांचा. मग आता करायचं काय? म्हणून शिवगणांना सांगितलं, जा रे सगळ्यांनी कोळसे आणा. आणि ते कोळसे कुठं, जेवढे होते नव्हते तेवढे सगळे हिमालयातून कोळसे आणले. सगळे शिवगण तो कुटण्याचाच कार्यक्रम करत बसले आणि भगवान शिवांच्या संपूर्ण अंगाला तो कोळसा फासला. आणि भगवान शिव दिसत कसे होते? काय देवाची सांगू मात, काय देवाची सांगू मात, झाला किरात शंभूनाथ, झाला किरात शंभूनाथ. घेतले व्याघ्रांबर कटी, घेतले व्याघ्रांबर कटी, घेतले पिनाक ते हाती, घेतले पिनाक ते हाती, बाण रोवियले ते पाठी, रोवियले पाठी, रोवियले पाठी, संगे घेऊन पार्वती सती, संगे घेऊन पार्वती सती, झाला किरात शंभूनाथ, झाला किरात शंभूनाथ. किरात रूपातले शंभूनाथ असे निघाले, व्याघ्रांबर घातलंय, काळा असा कृष्ण वर्ण केलाय आणि हातात पिनाक घेतलंय आणि बरोबर पार्वती मातेलाही घेतलं. एकटे कसे जातील भगवंत, म्हणून पार्वती माता दारातच आल्या. रूप पाहिलं भगवंताचं, अहो काय कुठे कार्यक्रम, भक्ताला भेटायला चाललाय, एकट्याने जायचं नाही, जोड्यानं जायचं. म्हणून माता पार्वती सुद्धा तशाच किरात वेशात म्हणजे भिल्लिणीच्या वेशात निघाल्या आणि भगवंत पाहतायत लांबून अर्जुनाला शिवगणांसह. अर्जुन पंचाग्नी तप करतोय आणि इतक्यात सु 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 असा आवाज यायला लागला आणि भगवंत म्हणतायत, अरे माझा भक्त तप करतोय ना. आणि शुद्ध मराठीत सांगायचं तर असा तप करताना माझ्या भक्ताला डिस्टर्ब कोण बरं करतोय, म्हणजे मराठीतला आजकालचा शब्द वापरला बरं, डिस्टर्ब कळलं पाहिजे म्हणून. कोण व्यत्यय आणतंय माझ्या भक्ताच्या तपश्चर्याच्या मध्ये? पाहिलं तर एक वराह म्हणजे डुक्कर मध्ये येत होतं आणि अर्जुनाला त्याच्या आवाजाचा आणि त्याच्या वावराचा त्रास होत होता. अर्जुनाने तप करत असतानाही आपल्या बरोबर धनुष्यबाण ठेवला होता. डोळे बंद होते पण आवाजाच्या दिशेने रोध घेतला, धनुष्य काढला, बाण काढला, धनुष्य काढला, प्रत्यंचा लावली आणि त्या आवाजाच्या दिशेने बाण ओढला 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 आणि तिकडून भगवान शंकरांनी आपलं धनुष्य घेतलं, बाण घेतला, त्या वराहाच्या दिशेने नेम लावला लावला. इकडून अर्जुन आणि इकडून भगवान शिव, दोघांनी एका वेळेला नेम लावला आणि सटकन दोघांनी एका वेळेला बाण सोडला आणि तत्क्षणी ते वराह धाड दिशी खाली पडलं. पडल्या पडल्या भगवान शिव पाहायला आले, वराह नक्की मेलाय ना, आणि अर्जुनही पाहायला आला. झालं असं होतं, दोघांचेही बाण लागले होते. असा सिद्धांत सांगितला जातो, भक्त आणि भगवंताच्या मध्ये जो येतो ना त्याची अवस्था त्या वराहाप्रमाणे होते. भगवंताला सहन होत नाही आपल्या भक्ताच्या मध्ये कोणी आलं असेल तर. आणि असं त्या वराहाची अवस्था कशी झाली आहे, ही शिकार कोणाची म्हणून पाहायला दोघंही आले. दोन्ही बाण दिसतायत, इकडे अर्जुन, इकडे भगवंत आणि इकडे वराह. आता ही शिकार कोणाची? अर्जुन म्हणतात भगवंतांना, हा बाण माझा, ही शिकार माझी. भगवंत अर्जुनाला म्हणतात, बाण पहिले मी मारला, बाण माझा, शिकार माझी. दोघांमध्ये जंगी वादावादी सुरू झाली. अर्जुन म्हणला, तुम्ही कोण? भगवंत म्हणला, मी कोण? तू जिकडे तप करतोयस ना त्या तपोभूमीचा मी मालक आहे, कळलं? तू कोण आहेस ते सांग. अर्जुन म्हणतो, मी कोण? मी कोण आहे ऐकायचंय? ऐका. पांडु नृपती जनक जया, पांडु नृपती जनक जया, पांडु नृपती जनक जया, माता कुंती प्रभुतनया, कुंती यदुतनया, धर्म भीम बांधव जया, धर्म भीम बांधव जया, नामे विजयतो. पांडु नृपती जनक जया, पांडु नृपती जनक जया, पांडु नृपती पांडु नृपती पांडु नृपती जनक जया हो. पांडु नृपती जनक जया, माता कुंती यदुतनया, धर्म भीम बांधव जया, नामे विजयतो. कळलं मी कोण आहे? भगवंत म्हणतात हे काय आहे? अर्जुन म्हणतो हे नाव आहे माझं. एवढं मोठं नाव? अर्जुन म्हणतो हो, मीच तो अर्जुन आणि हा बाण माझा, ही शिकार माझी. बोला काय म्हणताय? असं नाही, हिंमत असेल तर युद्ध कर. भगवंत म्हणतात ठीक आहे, बऱ्याच वर्षात युद्ध केलं नाहीये, कर. दोघ जण जंगी युद्ध करतात. पहिल्याच फटक्यात अर्जुन भगवंताच्या अंगावर धावत येतो. भगवंत अर्जुनाला उचलतात, गदा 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 गोल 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 फिरवतात आणि धाडकन टाकून देतात. अर्जुन कसा होतो? श्रोणित शमला वनला, ढास लागते, रक्ताची उलटी येते, जखमा होतात, डोकं फुटतं आणि शेवटी त्याला कळतं हे काम काही साधं नाही, हा कोणीतरी वेगळा माणूस दिसतोय, अपनी बस की बात नाहीये, हे प्रकरण काहीतरी वेगळं आहे. पण आज असं काय झालं की आपले सगळे प्रयत्न व्यर्थ ठरतायत? मग कळतं, अरे आपण ज्यांच्याकडून अस्त्र मिळवायला जातोय त्या भगवान शिवांची आज पूजा केली नाही, म्हणून आजूबाजूला असलेली बेलाची पानं तो घेतो आणि बाजूला तयार केलेल्या शिवपिंडीवर एक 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 करून वाहतो आणि पाहतो तर काय, जशी त्या शिवपिंडीवर तो पानं वाहतोय तशी इथे किरात वेशातल्या असलेल्या भगवान शिवांच्या चरणावर सुद्धा ती पानं पडतात. आणि अर्जुनाला समजतं हे किरात दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून साक्षात भगवान शिवच आहेत. धावत धावत जातो, शरणागत होतो, भगवानच्या चरणावर डोकं ठेवतो आणि म्हणतो भगवंता माफ करा. अर्जुनाने भगवंताचे पाय धरलेत, शरण आलाय, शरण आलेल्याला माफ करायचं, फल द्यायचं, म्हणून भगवंत मूळ रूप धारण करतात आणि म्हणतात अर्जुना मी प्रसन्न झालोय तुझ्या तपश्चर्येवर, माग काय हवंय तुला? अर्जुन हात जोडतो भगवंतापुढे आणि अतिशय नम्रपणे म्हणतो भगवंता द्यायचं असेल तर फक्त एकच द्या, पुढे होणाऱ्या अधर्माच्या युद्धात धर्माचाच जय व्हावा यासाठी तुमच्याकडे असणारं पाशुपत नावाचं अस्त्र मला द्या. भगवंत म्हणतात दिलंय. म्हणून भगवंत त्यांच्याकडचं पाशुपत अस्त्र घेतात, अर्जुनाला देतात आणि भगवंत अट घालतात आणि म्हणतात हे अस्त्र दिलंय पण हे अस्त्र मात्र असं तसं वापरायचं नाही बरं. अर्जुन म्हणतो वापरायचं नाही, मग एवढा सगळा कार्यक्रम मी केला कशासाठी?
भगवंत म्हणतात, तुला गोपालकृष्णांनी सांगितलं होतं ना, काही काही गोष्टी आपल्याकडे असणं हीच फार महत्वाची गोष्ट आहे. त्यातलंच हे भगवान शिवाचे आशुतोष पटकन प्रसन्न होणार आहेत. पण या कथेतून सांगायचं काय तर जे आहे ते मिळवण्यासाठी कष्ट करावे लागतात. कष्टाशिवाय फळ मिळत नाही आणि कष्ट केले की त्याचं फलित द्यायला मात्र ते कृपाळूपणे अल्पधारष्ट पाहून अखंडित बळ देत असतात. जसं अर्जुनाला पाशुपतास्त्र दिलं तसंच आपल्या प्रत्येकाला यश द्यावं हीच त्या भगवान शिवांचरणी, भगवान कौपिनेश्वराच्या चरणी प्रार्थना करूया आणि भैरवीने कीर्तन सेवेची समाप्ती करूया. हेची दान देता देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. दीनदयाळू दया करू हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. धर्माच्या करिता आम्हास जगती रामाने धाडियले, ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्य हे लाभले. आता धर्म सख्या तुझ्या पुढतिया नम्र न केले असे, इच्छा होतसे मानसी परितसे हा देह तुझासे. जय जय रघुवीर समर्थ. झालेली सेवा वेदपुरुषाचरणी आणि भगवंताचरणी अर्पण करते. मनपूर्वक धन्यवाद.
एक अनाउन्समेंट करायचं फक्त.
सोडा, मी घेतो. Sorry sorry.
मधुराताईंनी आपल्या मूळ गावाला छान कीर्तन सादर केलं. कौपिनेश्वर टेम्पलच्या कमिटीतर्फे पूर्ण अमरावती माध्यमातून एक.
चांगलं झालं.